लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आवाज येतो का? कमेंट करा. भक्तिताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. मीनाक्षी लाईव्हमध्ये स्वागत आहे. आवाज येतो का? कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भक्तिताई लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद. लाईव्हमध्ये आवाज येतो का? कमेंट करा.
आणि वैशालीताई म्हणतात येतोय. तर वैशालीताई, भक्तीताई, श्रद्धाताई लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि वैशालीताई म्हणतात दादा आवाज येतोय. तर नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा, आवाज येत नसलं तर कमेंट करून सांगा. आणि श्रद्धाताई इमोजी पाठवत आहेत. भक्तीताई, वैशालीताई, श्रद्धाताई जेवण झालं का? लाईव्ह मध्ये स्वागत आहे आणि लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आणि श्रद्धाताई इमोजी पाठवत आहे, धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी. आणि वैशालीताई म्हणतात येतोय आवाज. तर वैशालीताई आता लाईव्ह मधून जरी वॉच टाइम जरी माझा पूर्ण नाही झाला तरी शॉर्ट व्हिडिओ मधून मी वॉच टाइम पूर्ण करणार आहे. आणि शॉर्ट व्हिडिओचं जे टार्गेट आहे ती 100 मिलियन जे व्ह्यूज पूर्ण करायचे आहेत ना, तर मी 3 महिन्यात पूर्ण करणार आहे. आणि वैशाली ताई म्हणतात नक्की दादा. हो ताई, 3 महिन्यामध्ये मी 1 कोटी व्ह्यू मिळवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि आता कसं आहे, वॉच टाइम तर पूर्ण होतच आलेला आहे. आणि वैशालीताई म्हणतात दादा मी तुमचे व्हिडिओ लगेच आणि रिपीट बघते. धन्यवाद वैशालीताई. आणि मी प्रयत्न करणार आहे व्हिडिओसाठी आणि शॉर्ट व्हिडिओ मी 3 महिन्यात पूर्ण करणारच आहे, तेवढं मी टार्गेट ठेवलंच आहे आता. कारण आता मी व्हिडिओच्या टायटलकडे सर्व काही लक्ष देणार आहे. आणि मला माहिती आहे की लॉंग व्हिडिओ मी बनवू शकत नाही आणि शॉर्ट व्हिडिओ शिवाय मला पर्याय नाही आता, त्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओकडे लक्ष देणार आहे. आणि नक्कीच 100 मिलियनचं जे आहे ना ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू यश मिळतं का ते. आणि श्रद्धाताई मला भक्तीताई नमस्कार. आणि वैशालीताई म्हणतात होणार दादा. आणि कसे वैशालीताई, जर शॉर्ट व्हिडिओने जर माझे जर व्ह्यूज वाढले तर माझे सबस्क्रायबर ऑटोमॅटिक वाढतील. आणि माझं एक स्वप्न आहे की सिल्वर बटन मिळवायचं युट्यूब कडून, तेही लवकरच पूर्ण पूर्ण होण्याचं स्वप्न मी बघितलंय 2025 मध्ये. बघू होतं का स्वप्न ते पूर्ण.
आणि वैशाली म्हणतात, दादा आजचा व्हिडिओ आहे ना तो कसा बनवला आहे तसा बनवा. हा हो ताई, आणि त्यासाठीच मी प्रयत्न करणार आहे. आणि मला आता हॅशटॅग टाकायची सुद्धा एक ट्रिक मिळाली आहे आणि त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवणार आहे. बघू यशस्वी होतं का एक महिन्यामध्ये तरी व्हिडिओमध्ये फरक दिसेल सर्वांना, व्ह्यूजमध्ये सुद्धा फरक दिसेल. आणि वैशालीताई, माझा एक व्हिडिओ मी तसाच बनवला होता, तर तो व्हिडिओ 1 मिलियन, त्याला 1 लाख व्ह्यूज आहेत आणि 5500 लाईक आहेत त्या व्हिडिओला. तर नक्कीच प्रयत्न केल्यावर यश मिळतंय आणि सर्वांचं मार्गदर्शन सुद्धा आहे सोबत. आणि वैशाली म्हणतात म्हणजे नुसते गाणे नाही तर बोलणे पाहिजे. हो ताई, अगदी बरोबर आहे. आणि कसं आता तसलेच मी व्हिडिओ म्हणजे गाण्याचे व्हिडिओ आता कमी करणार आहे आणि कॉमेडीचे व्हिडिओ आता चालू करणार आहे. कॉमेडी झालं, मोटिवेशनल व्हिडिओ झाले आणि गाणे जरी असले तरी व्हिडिओ नक्कीच व्हायरल होणार. कारण कसं व्हिडिओ व्हायरल व्हायला हॅशटॅगची गरज असते आणि हॅशटॅग आपल्या हॅशटॅग आहे ना ते आपले जे अनुभव असतात ना त्यावरून आपल्याला समजते की कोणते हॅशटॅग टाकायचे. आणि त्यावरच मी महिनाभर झालं, 2-3 महिने झाले प्रयत्न करत होतो आणि मला आता समजले की माझ्या चॅनलला कोणते हॅशटॅग टाकायचे आहेत. आणि श्रद्धा म्हणतात हो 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 दादा, नक्कीच तुमच्या प्रयत्नाला यश नक्की मिळो. हो ताई, नक्कीच यश मिळणार. आणि मी 3 महिने झालं शॉर्ट व्हिडिओवरच, शॉर्ट व्हिडिओज मी अभ्यास करत होतो. आणि वैशाली म्हणतात परफेक्ट डायरेक्शन देतात तुम्ही. हो हो वैशाली ताई. आणि वैशाली ताई, मी ऍक्टिंग मी नाही करत तर पक्षी करतात ऍक्टिंग. आणि पक्ष्यांचं ऍक्टिंग आणि ते जे व्हिडिओ मध्ये बोलतात ते जर मॅच झालं तरच व्हिडिओ छान दिसतो. आणि तसा मी प्रयत्न करत आहे, कारण माणसाकडनं ऍक्टिंग करून घेता येते पण पक्ष्यांकडून ऍक्टिंग करून घेणं थोडंसं अवघड जातं. तरी पण मी जमल तसं प्रयत्न करतोय. कारण डायलॉग म्हणजे जे व्हिडिओचे जे डायलॉग असतात ते आणि पक्ष्यांचे डायलॉग, त्यांचे एक्सप्रेशन हे जमले पाहिजे तरच व्हिडिओ छान वाटतो. आणि आता मी तसंच प्रयत्न चालू केलाय. तर खूप खूप धन्यवाद.
आणि श्रद्धाताई म्हणतात आमच्या शुभेच्छा तुम्हाला कायम आहेत. हो ताई. आणि मी जर यशस्वी झालो ना तर मी तुम्हाला सर्व काही सांगेन की शॉर्ट व्हिडिओ कसे व्हायरल करायचे ते, कारण एवढी माहिती कोण सांगत नाही की व्हिडिओ कसे व्हायरल करायचे. कारण महत्वाची माहिती हे आपण आपले जे अनुभव असतात ना तेच आपल्याला शिकवत असतात. आणि मी 3 महिने झाले यूट्यूबवर प्रयत्न करतो शॉर्ट व्हिडिओला रोज 5 व्हिडिओ मी टाकत होतो आणि कोणत्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज मिळत होता हे मी पाहत होतो. आणि मला एक आयडिया सापडली, त्याप्रमाणे बघू यश मिळते का नाही ते. तर धन्यवाद सर्वांचे सपोर्टसाठी. आणि आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळे माझा वॉच टाइम सुद्धा 1500 पर्यंत गेलेला आहे. तर धन्यवाद सर्वांचे. माझा वॉच टाइम हा 2900 पर्यंत गेला होता, पण यूट्यूबला 1 वर्ष पूर्ण झाल्यामुळे कमी झाला आणि तो वॉच टाइम 1300 पर्यंत गेला. नंतर ह्या महिन्यातच माझा चॅनल मोनोटायझेशन झालं असतं. पण शेवटी प्रयत्न काही मी सोडणार नाही. तर धन्यवाद सर्वांचे. श्रद्धाताई खूप खूप धन्यवाद. वैशालीताई खूप खूप धन्यवाद.